Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सोबत ओबीसी नेते आबा वाघमारे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, ज्यांनी ओबीसी समाजासाठी आतापर्यंत लढा दिलेला आहे आणि उपोषण सुद्धा केलेले आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल आबा, सध्या पुन्हा एकदा जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी मोर्चा घेऊन जात आहे, कसं बघता याकडे आपण?
हे बघा, जरांगेच्या मागे आता लोक राहिलेले नाहीत. कुठतरी थोडेफार मुठभर लोक घेऊन जाण्याचा तो प्रयत्न करणार आहे, परंतु वाट पाहतोय सध्या. मला कोणीतरी जाऊ नका म्हणलं पाहिजे, कोणीतरी विनवणी केली पाहिजे, मंत्री मध्यस्थी मंत्र्याचं शिष्टमंडळ येऊन हात जोडून जाऊ नका. परंतु सरकारला सुद्धा माहीत झालं की जरांगेच्या मागं कोणी राहिलेलं नाही, त्यामुळे सरकार सुद्धा आता त्याला मोजत नाही. तो जाण्याचा प्रयत्न करील, परंतु तो जाणार नाही. त्याला एखाद्या साध्या कॉन्स्टेबलने जरी अडवलं तर तो वापस येईल आणि आम्हाला अडवलं म्हणून त्याचे वेगवेगळ्या घोषणा करील, आम्हाला जाऊन दिलं नाही, कुठेतरी दंगलीचा अफवा करील. आणि खरं तर दंगली घडवण्याचा जरांगेचा इतिहास आहे, जरांगेला अनुभव आहे. बीड जाळण्याचं काम जरांगेने केलं, त्या बीड जाळण्याला जरांगे तिथला मुख्य आका आहे जरांगे. तर जरांगेला आता हे आंदोलन करण्याऐवजी जरांगेच्या मुसक्या आवळण्याची वेळ आली, कारण जरांगे हा संपलेला आहे. जरांगे जाती जातीत तेढ निर्माण करतोय. जरांगेनी अनेक गोरगरीब ओबीसीच्या छोट्या छोट्या जातीवर म्हणजे हल्ले घडून आणले, छोट्या छोट्या जातीतील लोकांना मारहाण करायला लावली. आणि जरांगेची भाषा या राज्याचे मुख्यमंत्र्याविषयी भाषा असेल, ओबीसीच्या मोठमोठ्या नेत्याविषयी भाषा असेल, त्याची ती काय भाषा आहे? एकतर तो पाचवी नापास असणारा माणूस बोलतोय काय, आपण करतोय काय, आपली मागणी काय, ह्या कुठल्या गोष्टीचा अभ्यास नाही त्याला, राजकारणाचा अभ्यास नाही, समाजकारणाचा नाही आणि संविधानाचा तर अजिबात नाही. हा माणूस मुंबईला जायचं म्हणतो आणि असंविधानिक मागण्यासाठी हट्ट धरतोय, म्हणजे हा निव्वळ बाल हट्ट आहे, ते पूर्ण होणार नाही.
पण आपल्याला असं वाटत नाही का की मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्यांचं एकेरी नाव घेऊन त्यांचा उल्लेख घेऊन त्यांना बोलण्याचं जास्त वाढलेलं सध्या त्यांचं?
मला तर वाटतं मुख्यमंत्र्यांनी खरं तर इतकं शांत का आहेत हे मला कळत नाही. मुख्यमंत्र्यांनी त्याची पाठीमागे SIT लागलेली ती वर आणली पाहिजे, SIT लागलेली थांबवलेली ती सुरू केली पाहिजे आणि त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. त्याच्या अवतीभोवती सगळे दारूवाले, मटक्यावाले, गुटक्यावाले, वाळूवाले, विनयभंग करणारे, बलात्कार करणारे, जमिनी हडप करणारे अशा लोकांची गँग आहे. ह्या लोकांना सोबत घेऊन गाड्या घोड्या यांच्या वापरून तो महाराष्ट्रभरात फिरत असतो आणि एकनाथ शिंदे आणि शरद पवारांच्या रसदीवर तो आंदोलन वारंवार करण्याचं काम करत असतो. आता आज माझ्या माहितीस तो त्याच्याकडं एकनाथ शिंदे गटाचे मंत्री कोणते सरनाईक यायला लागलेत म्हणजे नक्कीच एकनाथ शिंदेने त्यांना खोके पाठवून देण्याचं काम केले. मुंबईला येण्यासाठी जरांगेला मदत, आर्थिक मदत करण्यासाठी सरनाईक येत आहे.
त्यानंतर उपोषण, आंदोलन असं करून सरकारला वेठीस धरण्याचं एका प्रकारे काम करताय, काय वाटतं आपल्याला याच्याकडे?
हे बघा, लोकशाही आहे, आंदोलन करता येतं, परंतु संविधानिक पद्धतीने आंदोलन झालं पाहिजे. आपण काय बोलतोय, आपण काय मागतोय याचं भान ठेवून आपण केलं पाहिजे. आपण कोणावर बोलतोय, आपली पात्रता, आपली कुवत, आपली लायकी काय आहे, मुख्यमंत्री कोण आहेत, आपण मुख्यमंत्र्याला एकेरी भाषेत बोलतो. आपण अनेक 50-50, 60-60 वर्षे या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या ओबीसी नेत्यांना कुठल्या भाषेत बोलतो, आपली लायकी काय, आपला चेहरा आरशात आपण बघितला पाहिजे. अशाप्रमाणे जरांगे काही आरशात बघत नाही, आपली स्वतःची लायकी तपासत नाही, उठ सूट कोणालावर बी भुंकण्याचं काम जरांगेचं सातत्यानं सुरू आहे. आणि खरं तर मराठा समाजात खूप विद्वान लोक आहेत, त्या लोकांनी त्याला आवर घालावला पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे. नाही तर नक्कीच ज्या अनेक वर्षापासून शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रात सगळे जाती धर्मातील लोक एकत्र राहत होते, परंतु या बिंडोक जरांगेमुळं अक्षरशः महाराष्ट्राचं वाटोळ झालंय. माणसाला माणूस बोलायला तयार नाही. येणाऱ्या काळात जरांगेमुळे या महाराष्ट्राचं वाटोळ होईल.
काय वाटतं, मोर्चेला बसणं किंवा आंदोलन करणं किंवा मोर्चा घेऊन जाणं किंवा उपोषणाला बसणं यामागे कोण असू शकतं?
या मागे एक नंबरला शरद पवार आहेत, दोन नंबरला एकनाथ शिंदे आहेत. कारण की शरद पवारांची सत्ता नाही आली की शरद पवारांना वेगळ्या वेगळ्या, कारण की शरद पवार हे राजकारणातले रायरंद आहेत, म्हणजे नौटंकी करणारे रायरंद. त्यांना हे सगळी नौटंकी कळते की राजकारणात सत्तेत नसलं की त्यांना झोप येत नाही. मग सत्ताधाऱ्यांना कसं अडचणीत आणायचं, सत्ताधाऱ्यांना कसं वेठीस धरायचं. आणि शरद पवारांकडं राज्यभरात गुंड प्रवृत्तीचे अनेक लोक पाळलेले आहेत. आम्ही शरद पवार, रोहित पवार बोललो की आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या येतात, परंतु आम्ही अशा भिकारड्या धमक्यांना घाबरत नाहीत, घाबरणार नाहीत, कारण की आम्ही आमचं काम करत राहणारे लोक आहेत. मागच्या 8 दिवसापूर्वी मी रोहित पवारावर बोललो, ज्या रोहित पवारांनी त्याच्या मतदारसंघामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाची तोडफोड झाली, तिथं त्या शमडा रोहित पवारला बोलायला लाज वाटली. फक्त सोशल मीडियाच्या त्याच्या अकाउंट्सवर सगळ्या महापुरुषाचे फोटो लावायचे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं, त्याच्या आजोबांनी तसंच म्हणायचं, त्याच्या आत्यानी तसंच म्हणायचं, त्यांनी तसंच म्हणायचं. आणि तिथं त्या तोडफोड झाली, तिथं म्हणजे त्याला निषेध करायला आणि त्याचा कुठेतरी चुकीचं कृत्य हे म्हणायला सुद्धा त्याला वेळ भेटला नाही. तर या रोहित पवारांना मुख्यमंत्री किंवा मंत्री होण्याची घाई आणि गडबड झाली, परंतु त्यांची वय आणि पात्रता आणखी खूप लहान आहे. त्यांनी गडबड करण्यात कुठलीही मजा नाही. त्यांनी महाराष्ट्राला शांत झोपून द्यावं. आजाला बी जरा चुकीचे संदेश देणं बंद करावं. ज्या आजाने आजपर्यंत फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून राजकारण केलं, त्याच शरद पवार साहेबांनी त्या राज्यामध्ये जातीवादाचं बीज पेरून जरांगेला मदत करून, जरांगेला ताकद देऊन गोरगरिबावर हल्ले घडवून आणण्याचं काम आता बंद करावं.
तर हे होते आपल्यासोबत ओबीसी नेते वाघमारे. यांनी सांगितले की बा जरांगे पाटाला आता मराठा समाजातील जे काही विद्वान मंडळी त्यांनी समजून सांगण्याचं काम करावं. एकीकडं मराठा आरक्षणासाठी आता जरांगे पाटील हे मुंबईला मोर्चा घेऊन जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी आणखीन वातावरण तापतं की काय अशी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे या मागचा बोलता धनी म्हणजे एक तर शरद पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे असं वाघमारे यांचं म्हणणं आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.